बघा, सकाळी 6 वाजता आकाश मोटरसायकलने वाशिमहून पुण्याच्या दिशेने 60 किलोमीटर प्रति तास वेगाने निघाला. 20 मिनिटानंतर अरुण त्याच मार्गाने त्याच ठिकाणाहून कारने 70 किलोमीटर प्रति तास या वेगाने निघाला, तर ते दोघे एकमेकांना किती वाजता भेटतील? अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य निरनिराळ्या प्रश्नांचा अनलिमिटेड सराव करता येईल. लेकरांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात येणारे गणित, खास करून ज्या घटकामधून विचारतात त्या प्रत्येक घटकावरील प्लेलिस्ट अभ्यासायची असेल तर अवश्य चॅनलवर जा, प्लेलिस्ट हे सेक्शन निवडा. तिथं तुम्हाला प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये असंख्य हजारोच्या संख्येमध्ये प्रश्न सरावासाठी उपलब्ध आहेत. कुठलाही प्रश्न असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. आता मी हे सगळं तुमच्या हितासाठी सांगतोय. सकाळी 6 वाजता आकाश मोटरसायकलने वाशिमहून पुण्याच्या दिशेनं आणि 60 किलोमीटर प्रति तास वेगानं निघाला. कोण? आकाश. गणित पुढे म्हणते 20 मिनिटानंतर अरुण त्याच मार्गाने त्याच ठिकाणाहून मात्र 70 किलोमीटर प्रति तास वेगानं आणि कारनं निघाला. दोघे परस्परांना किती वाजता भेटतील? निघण्याची वेळ, पहिली गोष्ट, निघालेली वेळ किंवा निघालेली वेळ आकाश सकाळी 6ला. लक्ष द्या, सकाळी 6. आता हा पुढचा, त्याचं नाव अरुण. अरुण 20 मिनिटानंतर त्याच्या मागाहून निघाला त्याच ठिकाणाहून. 20 मिनिटानंतर म्हणजे हा किती वाजता निघाला तर 6:20 ला. ओके, पुढे चला.
मग 20 मिनिटानंतर हा अरुण त्याच्या मागाहून निघाला, म्हणजे त्या 20 मिनिटामध्ये प्रारंभी निघालेल्या आकाशनं किती अंतर कापलं सर? लक्ष द्या, सोपं आहे सगळं, काळजी करू नका. आकाशने 20 मिनिटात कापलेले अंतर किती असेल? लक्ष द्या, या आकाशचा वेग आहे लेकरांनो 60 किलोमीटर प्रति तास. त्यानं 20 मिनिटात किती अंतर कापलं? इथं 20 छेद 60 का घ्यायचे? 20 मिनिटं हे तासातील आहे, तासामध्ये 60 मिनिटं असतात, म्हणून हे अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो 20 तिरी 60 होतात आणि 3 गुणीला 20 60 होतात. हा भाग 20 न गेला म्हणजे या 20 मिनिटामध्ये आकाशनं कापलेलं अंतर आहे 20 किलोमीटर. आता गोष्ट सापेक्ष वेगाची, लक्ष द्या, काही अवघड नसते. सापेक्ष वेगाची गोष्ट म्हणजे हा सापेक्ष वेग म्हणजे काय हो सर? ओव्हरटेकिंग व्हेलॉसिटी. पुढच्या गाडीला मागची गाडी जास्त स्पीडनं काय करते? वेग वाढवून क्रॉस करते, ओव्हरटेक करते. हा ओव्हरटेकिंग वेग म्हणजेच सापेक्ष वेग कसा काढायचा तो? या अरुणचा वेग कारचा 70 आहे आणि आकाशचा मोटरसायकलचा वेग 60 आहे. मग ही जर वजाबाकी केली तर 10 किलोमीटर प्रति तास हा सापेक्ष वेग सापडतो लेकरा. काही जास्त कुटाणा करायची गरज नाही तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे. हे जे अंतर कापलं 20 मिनिटामध्ये आकाशनं 20 किलोमीटर, याला भागीला हा सापेक्ष वेग घ्या. हा भाग जातो सर 2 न, म्हणजे 2 तासात त्यांची भेट होणार. 2 तासात त्यांची भेट होईल. आता कोण कोणाला भेटणार हा मुख्य प्रश्न. मागाहून निघालेला अरुण आकाशला भेटेल, लक्षात घ्या. मागून कोण निघालं? अरुण निघाला. मग त्यांची भेट 2 तासाने होणार आहे. अरुण किती वाजता निघाला? 6:20 ला निघाला. म्हणजे या 6:20 मध्ये फक्त 2 तास ऍड करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर 8:20 AM. सकाळच्या प्रहरासाठी आम्ही AM use करतो. प्रश्नाचं उत्तर काय? ते दोघे एकमेकांना किती वाजता भेटतील सर? 8 वाजून 20 मिनिटांनी सकाळी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. ओके. अंतर्वेळ वेग, रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.